सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. पोषण अभियान व पोषण आहार. ॲक्च्युली ICDS मग अंगणवाडीमध्ये पोषण आहार असा शब्द दिला नसला, पोषण अभियान दिले, परंतु आपल्याला डायरेक्ट असो इनडायरेक्ट असो पोषण आहार देखील पाहायचा आहे. पोषण अभियान संदर्भात संपूर्ण मी व्हिडिओ सिरीज ऑलरेडी बनवून दिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पोषण आहारामधील जीवनसत्व अगोदर झाले, खनिज द्रव्य क्षार झालेला आहे. आता अन्न व अन्नातील भेसळ, प्रथिने, कर्बोदके याची सिरीज आपण यापासून चालू केलेलं आहे. हे पुस्तक तुम्ही घेतलं असेल, त्या पुस्तकात सर्व पॉईंट आहेत, ते देखील घेणार आहोत. आणि हा जो पुस्तक आहे 40 गुणांसाठी, म्हणजे 200 पैकी 120 मार्क अंगणवाडीचे कव्हर होणार आहेत. लक्षात घ्या, हा जो पूर्ण टॉपिक आहे म्हणजे 120 मार्कासाठी हे दोन पुस्तकं परफेक्ट आहेत. अगोदर हे वाचा, मग पुन्हा पुढचा विचार करा. आणि 99 रुपयाचा अंगणवाडी तांत्रिक कोर्स तुम्ही घ्याल अशी अपेक्षा करतो, कारण एवढ्या कमी फीमध्ये तुम्हाला कोणीच काही देणार नाही, बरोबर. सध्या 49 रुपये ऑफर देखील असू शकते, व्हिडिओ पाहिजेपर्यंत असेल तर ओके. अंगणवाडी भरती ही चॅनल जॉईन करा. 8996513113 हा माझा नंबर आहे. चला मूळ मुद्द्याकडे येऊ आपण. पोषण आहार. पोषण आहारमधील आपण अन्न व अन्नातील भेसळ या पॉईंटपासून सुरुवात करणार आहोत. प्रस्तावना. सर्व सजीवांना त्यांच्या वाढीसाठी त्याचप्रमाणे त्यांच्या जोपासण्यासाठी अन्नाची गरज असते. शरीराच्या जडणघडणीसाठी आवश्यक असलेले जे घटक आहेत ते मूलद्रव्य कोणते किंवा अन्नातून मिळतात, तर ते म्हणजे carbon, nitrogen, phosphorus, sulphur, oxygen आणि हायड्रोजन. वरील मूलद्रव्याव्यतिरिक्त पुढील सर्व घटक आपल्या शरीराच्या वाढीसाठी आवश्यक आहेत. ते कोणकोणते आहेत ते बघा. आवश्यक अन्न घटक आहेत कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे, तंतुमय पदार्थ आणि पाणी. आता पाणीवर देखील आपण सेपरेट व्हिडिओ एकच बनवणार आहोत, पण डिटेल बनवणार आहोत, कारण खूप महत्त्वाचा पॉईंट आहे आहारामधील. कर्बोदके, स्निग्ध पदार्थ या व्हिडिओमध्ये होतील आपल्याला. अन्नाचे दोन मूलभूत गुण कार्य आहेत. एकतर शरीराला योग्य त्या स्वरूपात मूलद्रव्य पुरवठा करणे. आता मूलद्रव्य मी सांगितलं वरच्या बाजूला त्या फुग्यामध्ये दिलेले ते शरीराला ऊर्जा पुरवणे. आता मूलद्रव्य कोणकोणते? Carbon, nitrogen, phosphorus, hydrogen, sulphur, oxygen, calcium, लोह, मॅग्नेशियम. यावर आपण डिटेल माहिती पाहिलेली आहे बरं का, खनिज द्रव्य आणि क्षारमध्ये. आता उष्मा मोजण्याचे एकक काय आहे? कॅलरी. एक कॅलरी म्हणजे 4.18 जूल. यावर प्रश्न आलेला स्टार करा. एक कॅलरी 1 किलो कॅलरी कसं मोजलं जातं? ॲक्च्युली दोन्हीचे डेफिनेशन एकसारखीच आहे, काय एवढं अवघड नाही आहे. तर बघा, 1 ग्रॅम पाण्याचे तापमान 1 अंश सेल्सिअसने वाढवण्यासाठी द्यावा लागणारा उष्मा म्हणजे कॅलरी उष्मा होय. टीप, उष्णतेचे एकक ठरवताना 14.5 डिग्री सेल्सिअस ते 15.5 डिग्री सेल्सिअस हाच विशिष्ट तापमानखंड निवडतात. तर यावर प्रश्न कुठल्या तरी परीक्षेत आलेला आहे, इव्हन बहुतेक MPSCच्या कुठल्या तरी प्री परीक्षेत आलेला आहे. हे स्टार करा, कारण मी जास्त ऑब्जेक्टिव्ह वाचत असतो, त्यामुळे मला माहीत आहे कुठल्या प्रश्नावर कुठं आलेला आहे. त्यानंतर 1 किलोग्रॅम पाण्याचे तापमान 1 अंश सेल्सिअसने वाढवण्यासाठी द्यावा लागणारा उष्मा म्हणजे 1 किलो कॅलरी उष्मा होय.
पोषक द्रव्य आणि खाद्यपदार्थ यांच्या बाबतीत कॅलरीचा केलेला उल्लेख नेहमी किलो कॅलरीज आहे. बरं, ॲक्च्युली ह्या कॅलरीवर प्रश्न आलेला आहे आणि किलो कॅलरीवर देखील आलेला आहे आणि ह्यावर देखील आलेला आहे. म्हणजे ह्याच्यातले 5 प्रश्न, चार्ट आहे जे 5 प्रश्न यापूर्वी आलेले आहेत. आता अन्न मूलद्रव्यांचा स्रोत ते बघा. प्रत्येक सजीव पुढील घटकापासून बनलेला असतो. एक संस्था, अवयव, ऊती आणि पेशी. बरोबर, पेशीपासून ऊती आणि ऊतीपासून अवयव आणि एक अवयव मिळून एक संस्था होती. लक्षात ठेवा टार्गेट, पेशीपासून ऊती, ऊतीपासून अवयव आणि अवयव मिळून एक संस्था होते. अशा प्रकारचं हे स्ट्रक्चर आपल्या प्रत्येक सजीवाचं असतं. पेशी रचना पाहूया. प्रत्येक पेशी पुढील बृहत्रेणूपासून बनलेली असते. बृहत्रेणू, ते बृहत्रेणू कोणते? प्रथिने, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, त्याला लिपिड असे म्हणतात, आणि न्यूक्लिक आम्ले. आता बृहत्रेणू आणि बहुवारके. बृहत्रेणू पहा, प्रथिने, अमिनो आम्लाची बहुवारके आहेत. यावर प्रश्न आलेला आहे की अमिनो आम्लाची बहुवारके कोणते आहेत? प्रथिने. न्यूक्लिक आम्ले हे न्यूक्लिओटाईडचे बहुवारिके आहेत आणि शर्करीय बहुवारिके ही शर्करेचे म्हणजे शर्कराचं आहे समजा. ओके, त्यानंतर शरीराची वाढ म्हणजे काय हे पाहूया आपण नेमकं. घटक द्रव्यांचे जैवसंश्लेषण त्यांच्या बहुवारिकीकरणातून बृहत्रेणूचे संश्लेषण आणि मग बृहत्रेणूंची बांधणी यांचा परिणाम म्हणजे पेशींची वाढ व पेशींचे विभाजन होय. ऊर्जेची आवश्यकता पुढील कारणासाठी आपल्याला गरजेचं आहे. शरीराची वाढ म्हणजे काय हे पाहिलेलं आहे. आता म्हणजे ऊर्जा कशाला पाहिजे? जैवसंश्लेषण क्रिया करण्यासाठी, बहुवारिकीकरण क्रिया करण्यासाठी, बृहत्रेणूची बांधणी करण्यासाठी, शरीराची वाढ व निगा राखण्यासाठी. शरीराची वाढीसाठी आवश्यक ते द्रव्य आणि प्रामुख्याने ऊर्जा या दोन्हीचा पुरवठा अन्न करते. हा पुरवठा अन्न पुढील प्रमाणे करत असते. तर कसं करतं बघा, ते बघा. पेशीमध्ये ग्लुकोजसारख्या पदार्थांचे ऑक्सिडन म्हणजे ऑक्सिडेशन होते. ऑक्सिडनामार्फत ऊर्जा मुक्त होते आणि ही ऊर्जा ATPचं विस्तारित रूप ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेटच्या स्वरूपात होत असते. आता परीक्षेत ATPचं विस्तारित रूप मात्र विचारलेलं आहे आणि ऑक्सिडनमार्फत ऊर्जा मुक्त कशी होते यावर देखील प्रश्न आलेला आहे. म्हणजे ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट महत्त्वाचा आहे. हे ATP रेणू पेशीमध्ये चालणाऱ्या सर्व संश्लेषणासाठी ऊर्जा पुरवत असतात. आणि असं पण विचारलं की डॅश डॅश हे रेणू पेशीमध्ये चालणाऱ्या सर्व संश्लेषणासाठी ऊर्जा पुरवतात, तर काय? ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट. अन्नातून ऊर्जा निर्मिती पद्धती. सर्व सजीवांना लागणाऱ्या ऊर्जेचा मूळ स्रोत कोण आहे? तर सूर्य आहे. Okay, star. प्रकाश संश्लेषण प्रक्रियेमध्ये वनस्पती कार्बन डायऑक्साईड, पाणी, सौर ऊर्जा वापरून ग्लुकोज तयार करतात. म्हणजे सौर ऊर्जेचे सेंद्रिय संयोगामध्ये संग्रहण करण्याचे कार्य होते, कार्य वनस्पती करत असतात. आपले अन्न प्रामुख्याने वनस्पतीपासूनच मिळतं. सजीवाच्या शरीरात या अन्नाचे ऑक्सिजन होऊन ऊर्जा निर्मिती होत असते. बरोबर. पुढे पहा, शरीराला लागणारी कार्यशक्ती अन्नपदार्थामधून मिळते. आपण जेवण करतो, आपल्याला ऊर्जा मिळते, ते म्हणजेच कार्यशक्ती कुठून मिळते? अन्नपदार्थातून. अन्नाची व्याख्या काय ते बघा. आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी व निगा राखण्यासाठी ज्या पदार्थांचे चयापचय आणि सात्मीकरण होऊन ऊर्जा मिळते त्या पदार्थांना अन्नपदार्थ म्हणायचं. तुम्ही काही पण खाल, आणि त्याचं पचन होणार नाही तर त्याला अन्नपदार्थ तुम्ही म्हणू शकणार नाही. रबर खाल ते अन्नपदार्थ होईल का आपल्याला? नाही. पण असंच अन्नपदार्थ ज्याची शरीराची वाढ होण्यासाठी व निगा राखण्यासाठी ज्या पदार्थांचे चयापचय होते आणि सात्मीकरण होऊन ऊर्जा मिळते त्याला अन्नपदार्थ म्हणतात. ओके, अन्नाचे स्वरूप आहे. मानवाचे अन्न प्रामुख्याने दोन स्वरूपाचे आहेत, एक वनस्पतीज आणि दुसरा प्राणीज. तर ते तुम्हाला वाचूनच लक्षात येत असेल, तर तरी पण चार्ट बनवलेला आहे. बीजे बघा, गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, राय, जवस ही प्रामुख्याने धान्य आहेत. भाज्या कशा स्वरूपातील मुळे, मुळा, गाजर, बीट, रताळे. भाजी स्वरूपातील खोडे, बटाटा यावर प्रश्न आलेला आहे. भाजी स्वरूपातील फळे वांगी, भोपळा आणि टोमॅटो. भाजी स्वरूपातील फुले फ्लॉवर, शतावरी. फळे आंबे, केळी, संत्री, चिकू काय आहे ते लक्षात घ्या. शेंगा, घेवडा, वाटाणा, मसूर, तेलबिया, सूर्यफूल, सोयाबीन, तीळ, करडई. तर कृषीला अशा वेळेस बऱ्याच वेळेस प्रश्न आले यावर, पण कुठं आले ते सांगण्यापेक्षा ठीक आहे, चार्ट मुद्दा बनवलेला आहे. कठीण कवचाची फळे नारळ, बदाम, काजू. मसाला द्रव्य व पाला लसूण, कोथिंबीर, आले, मोहरी. त्यानंतर प्राणीज पदार्थ जे तुम्ही खात असता, मटन, चिकन हे सगळं त्यामध्ये आलेलं आहे, मांस, मच्छी. त्यानंतर दूध व दुग्धजन्य पदार्थ, त्यामध्ये दूध, दही, ताक, तूप, पनीर, लोणी, आईस्क्रीम. अंडीमध्ये कोंबडी, बदक, यमूची अंडी, मांस, मेंढीची मांस, पक्षी, कोंबडी, टर्की, बदक, यमू इत्यादी. सागरी पदार्थ सालमनसारखे परधारी मासे, कवचधारी मासे, सेलफिश, कोळंबी मासे, लॉबस्टर, खेकडा असे सागरी पदार्थ आहेत. कीटक, मध, मध महत्त्वाचंच आहे, तुम्ही खात असता. मीठ, मशरूम, अळंबी हे अन्नपदार्थाचाच एक भाग आहे. अळंबी हे एक प्रकारचे कवक आहे, फंगस आहे, लक्षात घ्या, यावर प्रश्न आलेला आहे. दही, जिलेबी, ढोकळा, इडली, डोसा बनवण्यामध्ये एक प्रकारचे आंबवण क्रिया किंवा किण्वन क्रिया असते, यावर प्रश्न आलेला आहे. MP करा किंवा कोणत्या प्रक्रिया होत असते डोसा, इडली बनवण्यामध्ये, तर किण्वन प्रक्रिया. कुपोषित मुलास तेल तूप दिल्यास जास्त उष्मांक मिळून तब्येत सुधारते. कर्बोदकामुळे वेगाने ऊर्जा मिळत असल्यामुळे खेळाडू कशाचं सेवन करतात? कार्बोहायड्रेटचं. ओके, विभिन्न अन्नगट व त्यांचे कार्य ते पहा. आता धान्य आणि त्यांचे कार्य या संदर्भात चार्ट बघू. अन्नगट, अन्नपदार्थ आणि त्यांचे कार्य असं आपण विभाजन केलेलं आहे. धान्य गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यांचं काय? ऊर्जा पुरवणे, तंतुमय पदार्थ पुरवणे, प्रथिने, मेद, लोह, थायमिन, रायबोफ्लेविन पुरवणे हे प्रायमरी कार्य आहे त्यांचं. तेल म्हणजे वनस्पतीच तेल, तूप, तेल, बिया यांच्यामध्ये ऊर्जा आणि मेदाम्ल पुरवणे. दूध व दुधाचे पदार्थ यामध्ये दूध, दही, लोणी, तूप, चीज, पनीर, प्रथिने, मेद, कॅल्शियम आणि जीवनसत्वाचा पुरवठा होत असतो या अन्नगटातून. डाळी आणि डाळी किंवा कडधान्य यामधून आता त्याचं उदाहरण काय तर घेवडा, वाटाणा, राजमा, हरभरा, वादाणे हे आहेत. त्यांचा काय उपयोग होतो, त्यांचं कार्य काय? प्रामुख्याने प्रथिनांचा पुरवठा केला जातो. फॉलिक ॲसिड, तंतुमय पदार्थ पुरवणे, थोड्याफार प्रमाणात ऊर्जा पुरवणे, B1 vitamin B1 आणि B2 जीवनसत्व पुरवणे, कॅल्शियम, आयर्न पुरवणे असे कार्य डाळी कडधान्याचे आहेत, म्हणजे त्यांचे कार्य आहेत. कठीण कवचाची फळे बदाम आलं, दाणे आले, नारळ आले, काजू आले, त्यामधून मेद, जीवनसत्वे, कॅल्शियम पुरवली जातात. मांस आणि अंडी, मांस, मासे, अंडी असा त्या अन्नपदार्थाचा इन्व्हॉल्वमेंट त्यामध्ये होते. प्रथिने, मेद आणि जीवनसत्वे पुरवणे यांचं त्यांचं कार्य आहे. फळे आणि भाज्या यांचं कार्य काय आहे? जीवनसत्वे, क्षार, तंतुमय पदार्थ आणि आयर्न म्हणजेच फॉलिक ॲसिड अशा प्रकारे पुरवणे. फळं तुम्हाला माहीत आहेत काय, भाज्या काय आहेत ते. अन्नपदार्थातील भेसळ सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे, यावर प्रश्न खूप वेळेस आलेला आहे. एखाद्या ऊर्जेवर पदार्थामध्ये कमी दर्जाचा पदार्थ मिसळणे, तत्सम दिसणारा वेगळाच पदार्थ मिसळणे, खोटे लेबल लावणे, खराब अन्नपदार्थ विकणे, विषारी पदार्थ मिसळणे, अन्नपदार्थ विकताना अधिक फायदा करून घेण्यासाठी त्यात एखादा स्वस्त, अतिरिक्त व कमी दर्जाचा पदार्थ मिसळणे यालाच अन्नाची भेसळ म्हणतात. ओके, लक्षात घ्या याची डेफिनेशन कसे बनवलेलं आहे, वेगवेगळा अर्थ काढून तुम्हाला हे केलेलं आहे. आता दूध असेल तर त्याच्यामध्ये भेसळ काय होते यावर प्रश्न आलेला आहे. यातील मोस्टली प्रश्न परीक्षेला आलेले आहेत. तर बघा, दुधामध्ये भेसळ म्हणून काय मिसळतात असा प्रश्न आलेला आहे. त्यानंतर हे जे मेटॅनिल येलो आहे ना, यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. अर्जिमोन तेलवर प्रश्न आलेला आहे. ओके, आता त्यानंतर काळी मिरीमध्ये काय मिसळलं जातं हे प्रश्न कुठेतरी वाचल्यासारखं वाटते की काय मिसळलं जातं अन्न भेसळ म्हणून, म्हणजे भेसळीमध्ये. तर बघा चार्ट बघू. दुधामध्ये भेसळ काय केलं जातं? पाणी, युरिया, स्टार्च, डेक्स्ट्रिन. लाल तिखटमध्ये विटीची पूड, लाल भोपळ्याची भुकटी, काळी मिरीमध्ये पपईच्या बिया, आईस्क्रीममध्ये धुण्याचा सोडा, कागदाचा लगदा, तांदूळमध्ये बारीक पांढरे खडे, शेंगदाणामध्ये लालसर गारगोटे आणि खडे, डाळ मेटॅनिल येलो हे स्टार करा बरं. खाद्यतेलमध्ये अर्जिमोन तेल, हे दोन मात्र स्टार करा आणि लक्षात ठेवा. साजूक तूपमध्ये वनस्पतीच तूप, मधमध्ये साखरेच्या आणि गुळाच्या पाकाची भेसळ. भेसळयुक्त पदार्थ बघा, चहाच्या भुकटीमध्ये वापरलेलीच भुकटी, काळ्या कण्याच्या टरफलांची भुकटी, लाकूड, भुसा, काजूच्या टरफलांची भुकटी मिसळली जाते. कॉफीमध्ये कॉफीच्या भुकटीत चिंचोक्याच्या टरफलांची पावडर, भाजलेल्या खजूर बियांची भुकटी आणि चिकोरीची भुकटी मिसळतात. प्रक्रिया केलेली सुपारी, यात इतर कठीण कवचधारी फळांच्या टरफलांचे तुकडे भेसळ म्हणून टाकतात. आता तुपाचा वास सुधारण्यासाठी काय वापरलं जातं तर ट्रायब्युटिरिन टाकतात. स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे. दुधातील स्निग्धपदा वाढवण्यासाठी दुधात हायड्रोजनेटेड वनस्पती मेद टाकलेला आढळून येतो. स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे. मोहरीच्या तेलात अर्जिमोन तेल, मोहरीच्या तेलाचा मूळचा दर्प वाढवणे हा म्हणजे अशा प्रकारे भेसळ केलं जातं. स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे. महाग वनस्पती तेलात स्वस्त व एखाद्या तेलाची भेसळ, उदाहरणार्थ लिनसीड ऑइल, अर्जिमोन तेल आणि सेंद्रिय असेंद्रिय तेल, हे स्टार करा, प्रश्न महत्त्वाचा आहे. गव्हाच्या पिठात टाल्कची भुकटी आणि खडूची भुकटी, आता टाल्क हे लक्षात ठेवा, यावर प्रश्न कुठंतरी आलेला आहे. ओके, लक्षात घ्या. भेसळयुक्त पदार्थ पाहूया. बघा, बेसन पिठात लाखीच्या डाळीचे पीठ मिक्स केलं जातं. मैद्यामध्ये शिंगाड्याच्या पिठाची भेसळ केली जाते. ही महत्त्वाचंच आहे, सगळे महत्त्वाचंच असल्यासारखं आहे, परंतु स्टार म्हटल्यानंतर जरा त्याच्यावर फोकस करा. चण्याच्या डाळीत लाखीच्या डाळीचे भेसळ आणि मेटॅनिल येलो हे रासायनिक द्रव टाकले जातं. परत एकदा मेटॅनिल येलो आलेलं आहे. टाकून जुन्या साठवणीतील डाळीचा रंग आकर्षकपणा वाढवतात. म्हणजे डाळीचा रंग वाढवण्यासाठी कोणते रासायनिक द्रव वापरतात ते दिलेलं आहे. हळकुंडावर लेड क्रोमेट वापरलं जातं. हळदीच्या भुकटीत पिवळा स्टार्च किंवा इतर रंगद्रव्याची भेसळ केली जाते. काळी मिरीमध्ये पपईच्या बिया मिक्स केल्या जातात. मिरचीच्या तिखटामध्ये विटाची भुकटी आणि तांबडा रंग दिलेला स्टार्चची भेसळ केली जाते. धन्याच्या भुकटीमध्ये स्टार्च आणि घोड्याची लीद ॲड केली जाते. बघा, भेसळयुक्त पदार्थ ओळखण्यासाठीच्या भौतिक व रासायनिक चाचण्या. भेसळयुक्त पदार्थ चाचणी काय आणि चाचणीतील निरीक्षक व अनुमान काय निघते ते बघा. दुधातील पाणी, जर दुधात पाणी असेल तर.